नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेतली जाणारी N M M S परीक्षा म्हणजेच नॅशनल मेरिट मीन्स स्कॉलरशिप या परीक्षेसंदर्भातला अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करतोय, जेणेकरून बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी या परीक्षेविषयी माहिती नाही आणि ही परीक्षा नक्की कधी होणार आहे या संदर्भातला हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. नक्की या परीक्षेसाठी कोण बसू शकतं आणि अठ्ठेचाळीस हजार रुपयाची जी स्कॉलरशिप आहे ती कोणाला मिळू शकते, त्याच पद्धतीने आपले जे रोजचे लाईव्ह क्लास आहे त्या लाईव्ह क्लास संदर्भातला सुद्धा महत्त्वाचा अपडेट्स म्हणजेच तुमच्यासाठी जे लाईव्ह क्लास आपण वर्षभर घेत असतो, आत्तापर्यंत यूट्यूबवरती सर्वाधिक एन एम एम एसच्या व्हिडिओ आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. त्या संदर्भात सुद्धा लाईव्ह क्लास आपले सुरू झालेले आहेत. सर्वांनी त्या लाईव्ह क्लासला रेग्युलर जॉईन करा, जेणेकरून सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने गुण मिळतील आणि या स्कॉलरशिप परीक्षेच्या माध्यमातून तुम्हाला अठ्ठेचाळीस हजार रुपयाची स्कॉलरशिप मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी आपण पाहत असतो की ही जी परीक्षा आहे डिसेंबरच्या एकतर रविवारी म्हणजेच एकतर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, शक्यतो तिसऱ्या रविवारी ही परीक्षा असते. आपण जर विचार केला तर सहा डिसेंबर, तेरा डिसेंबर, वीस डिसेंबर आणि सत्तावीस डिसेंबर या चार म्हणजे डेटला रविवार आहे आणि या तारखांपैकीच एक तारीख तुमच्या परीक्षेची असणार आहे. त्यासाठी तुम्हाला आत्तापासूनच तयारी करावी लागेल, कारण की ही अठ्ठेचाळीस हजार रुपयाची स्कॉलरशिप तुम्हाला मिळाली पाहिजे आणि त्यासाठी आपण खूप प्रयत्नशील असतो. रोज सकाळी पाच वाजता आपले लाईव्ह असतात. तर आपण जर हे परिपत्रक जर पाहिलं, अशा पद्धतीने तुम्हाला परिपत्रक लवकरात उपलब्ध होणार आहे. चार दहा दोन हजार चोवीसला अतिशय लेट हे परिपत्रक आलेलं होतं. काही ठिकाणी फॉर्म भरण्याची ऑफलाईन प्रोसिजर सुरू झालेली आहे. तुमच्या शिक्षकांना भेटून तुम्ही तुमचे ऑफलाईन फॉर्म भरण्यास सुरुवात करा. त्याच पद्धतीने गव्हर्नमेंटचं जे पत्र असतं त्या संदर्भात तुम्हाला या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे. ही वेबसाईट आपल्याला खरं तर यूज करायची असते, H T T P S M S C E N M M S dot in. आता या परीक्षेची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देतोय. खरं तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पहा, तुम्हाला वेबसाईट परीक्षेची ऑनलाईन आवेदनपत्रे भरण्यासाठी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही तारीख होती. म्हणजे अजून जर पाहिलं तर सध्या सप्टेंबर चालू आहे, पुढच्या महिन्यामध्ये हे फॉर्म सुटतील. पण ते फॉर्म सुटण्याआधी सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती असेल की कोणत्या प्रकारची कागदपत्र तुम्हाला तयार ठेवायची आहे, कोणत्या कोणत्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, सगळ्यात महत्त्वाचा अभ्यास आहे तो आपल्याला चालू करायचा आहे. आणि त्या दृष्टीने हे परिपत्रक आपण जर थोडक्यात विचार केला तर मागच्या वर्षी बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला पेपर होता, या वर्षी वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला पेपर होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर अभ्यासाला ज्यांनी अजूनही सुरुवात केली नसेल त्यांनी करा. आता या परीक्षेविषयी आपण डिटेलमध्ये माहिती जाणून घेऊया. हे आपलं मागच्या वर्षीचं परिपत्रक आहे, त्या संदर्भात तुम्हाला त्या अनुषंगाने तयारीत राहण्यासाठी खरं तर हा व्हिडिओ सतर्क करण्यासाठी बनवलेला आहे. आपल्या सारे शिकूया स्पर्धा परीक्षा लाईव्हला तुम्ही जर सर्च केलं तर त्यावरती N M M एसच्या महाराष्ट्रामध्ये यूट्यूबवरती सर्वात जास्त व्हिडिओ आहेत, त्या तुम्ही सर्वजण पाहू शकता. अगदी क्वालिटी अभ्यास तुम्हाला दिलेला आहे. तर या योजनेची उद्दिष्टे काय आहेत ती पहिल्यांदा समजून घ्या. इयत्ता आठवीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने आर्थिक सहाय्य करणे. दुसरा मुद्दा दिलेला आहे, विद्यार्थ्यांचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंतचे शिक्षण घेण्यास मदत करणे. विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता विकसित होऊन त्या विद्यार्थ्यांकडून आपली विद्याशाखा व राष्ट्र यांची सेवा घडावी. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या परीक्षेचा अभ्यास केला, भविष्यामध्ये I P S, I A S यासारख्या ज्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या ज्या आपण जर पाहिलं तर यू पी एस सी मार्फत भरल्या जातात, या परीक्षांसाठी सुद्धा याचा खूप मोठ्या प्रमाणावरती फायदा होतो. त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील, त्याच पद्धतीने संपूर्ण भारतातील ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षांमध्ये देखील या परीक्षांचा शंभर टक्के फायदा होत असतो. लक्षात घ्या. आता परीक्षेचं स्वरूप कसं आहे पहा. आपण जर पाहिलं, तुम्हाला मागाशी सांगितलं परीक्षेचं स्वरूप नक्की काय आहे. केंद्र शासनामार्फत शिक्षण मंत्रालय मंत्रालय भारत सरकार नवी दिल्ली दोन हजार सात दोन हजार आठपासून आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी सदरची परीक्षा इयत्ता आठवीसाठी सुरू केली आहे. महाराष्ट्र राज्यासाठी ही परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत जिल्ह्यातील विविध केंद्रांवरती, आता जर पाहिलं तर या वर्षीची डेट चेंज होईल या ठिकाणी फक्त, जी की डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. शिष्यवृत्तीस पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यास दरमहा म्हणजे दर महिन्याला एक हजार रुपये असं जर पाहिलं तर बारा महिन्यांचे बारा हजार रुपये आणि ही स्कॉलरशिप चार वर्षांसाठी मिळत असते, म्हणजे बार चोक अठ्ठेचाळीस हजार रुपये तुम्हाला मिळत असते. आता यासाठी पात्रता काय आहे पहा, सर्व गोष्टी समजून घ्या, एक एक मुद्दा समजून घ्या आणि तयारीला लागा सर्वांनी. महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, पहा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, प्रायव्हेट स्कूलचे विद्यार्थी या ठिकाणी चालत नाहीत. शासकीय शासनमान्य अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या आणि खालील अटी पूर्ण करणाऱ्या नियमित विद्यार्थी विद्यार्थिनीस या परीक्षेत बसता येतं. नियमित विद्यार्थी पाहिजे आणि विशेष म्हणजेच शासकीय शासनमान्य अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीमध्ये शिकणारे विद्यार्थी पाहिजे. आता बी नंबरचा मुद्दा दिला आहे, हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. ज्यांचे पालक ऑलरेडी गव्हर्नमेंटला आहे त्यांना हा फॉर्म भरता येत नाही. त्या संदर्भातला बी नंबरचा मुद्दा पहा. पालकांचे, त्याच्यामध्ये आई व वडील दोघांचे मिळून वार्षिक उत्पन्न जर तीन लाख पन्नास हजारापेक्षा जर कमी असेल नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांचा व इतरांनी तहसीलदारांचा, तलाठ्यांचा सन दोन हजार तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला शाळेच्या मुख्याध्यापकांकडे जमा करावा. सदरचा उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवावा. म्हणजे सर्वात महत्त्वाचं उत्पन्नाचा दाखला तुम्हाला त्या ठिकाणी मिळवायचा आहे आणि जे ऑलरेडी नोकरीला आहे त्यांना हा उत्पन्नाचा दाखला मिळणार नाही, ते इलिगल काम म्हणावं लागेल. एखाद्याने जर हा फॉर्म त्या ठिकाणी भरला गेला आणि तो व्यक्ती जर गव्हर्नमेंटला असेल अशा वेळेस त्याच्यावरती कारवाईसुद्धा होऊ शकते. म्हणजेच ज्यांचं उत्पन्न तीन लाख पन्नास हजारापेक्षा कमी आहे असे विद्यार्थी पात्र आहेत. विद्यार्थी विद्यार्थिनी इयत्ता सातवीमध्ये किमान पंचावन्न टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा. अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टीचा विद्यार्थी किमान पन्नास टक्के गुण मिळवून उत्तीर्ण उत्तीर्ण झालेला असावा. पहा, खालील विद्यार्थी सदर परीक्षेसाठी बसू शकतात. कोण बसू शकतं तर विना अनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी म्हणजे अपात्र आहेत. लक्षात ठेवा, वरती एक सूचना महत्त्वाची व्यवस्थित वाचून घ्या डी नंबरची. खालील विद्यार्थी सदर परीक्षेसाठी बसू शकतात तथापि शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत, म्हणजे ते फक्त अनुभव घेण्यासाठी बसू शकतात, त्यांना स्कॉलरशिप मिळणार नाही. तुम्ही फॉर्म भरू शकता पण तुम्हाला स्कॉलरशिप नाही. विना अनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, नॉन ग्रँट शाळेत असणारे विद्यार्थी, केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, सी बी एस सीचे विद्यार्थी, I C S सीचे विद्यार्थी, जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी जे ऑलरेडी सिलेक्ट झालेले विद्यार्थी आहेत ते शिकणारे विद्यार्थी आहेत, शासकीय वसतिगृहाच्या सवलतीचा, भोजन व्यवस्थेचा व शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी म्हणजे जे ऑलरेडी शासकीय वसतिगृहात आहेत असे विद्यार्थी, सैनिकी शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी या ठिकाणी बसू शकत नाही किंवा जर बसले तरीही त्यांना स्कॉलरशिप मिळत नाही. आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला एक दिनांक दिला जातो. साधारणतः पुढच्या महिन्यामध्ये ऑक्टोबरमध्ये एक तारखेच्या पासून पुढे कधीही हे नोटिफिकेशन येईल, तेथून तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात करायची. ते नोटिफिकेशन आल्यावरती देखील तुमच्याशी शेअर करेल मी. तर त्याच्यामध्ये काय दिलंय पहा, ऑनलाईन आवेदनपत्रे परिषदेच्या वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटला तुम्हाला भरायची आहे. या शाळांना उपलब्ध होतील. ऑनलाईन आवेदनपत्र भरताना विद्यार्थ्याच्या जातीचे प्रमाणपत्र व दिव्यांगत्व प्रमाणपत्राची खात्री करूनच जात व दिव्यांगत्वाची माहिती भरावी. विद्यार्थ्यांचे जात व दिव्यांगत्व प्रमाणपत्राची एक प्रत मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवणे बंधनकारक आहे. त्यांना त्याचे जे दिव्यांगत्व आहे किंवा जात आहे ते प्रमाणपत्र मुख्याध्यापकांना जतन करून ठेवायचे. मुख्याध्यापक व विद्यार्थ्यांचा पासपोर्ट साईज फोटो व स्वाक्षरी ऑनलाईन आवेदनपत्र भरताना स्कॅन करून अपलोड करणे आवश्यक आहे. म्हणजे मुख्याध्यापक व विद्यार्थ्यांचा पासपोर्ट साईज फोटो त्या ठिकाणी आणि स्वाक्षरी ऑनलाईन आवेदनपत्रात भरावी लागत आहे. पहा, त्याच पद्धतीने जर पाहिलं, अपूर्ण भरलेले आवेदनपत्रे संगणक स्वीकृत करणार नाही. ऑनलाईन फॉर्म भरताना विद्यार्थ्याच्या माहितीची चुका माहिती चुका दुरुस्त करावयाच्या असल्यास सदर चुकांची दुरुस्ती प्रवेशपत्र मिळण्यापूर्वी शाळांना शाळा लॉग इनवरून एडिट करता येईल. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचं नाव चुकलंय, सर्व शिक्षकांना देखील खरं तर माझी विनंती असेल, बरेचसे शिक्षकसुद्धा आपला व्हिडिओ पाहत असतात, तर त्यांना माझी विनंती आहे की विद्यार्थ्यांच्या नावामध्ये जरी फॉल्ट झाला तरी त्यांची स्कॉलरशिप बऱ्याचदा अडकते आणि असे बरेचसे पालक आणि शिक्षकच नंतर कॉन्टॅक्ट करतात आपल्याला की अशा वेळेसला काय करावं लागेल, त्यांना एम एस सी पुणेला भेट द्यावी लागते. त्यानंतर मग एकदा क्लोज जर झाली ती वेबसाईट, एकदा हॉल तिकीट तुमचे जनरेट झाले तर तुम्हाला काही करता येत नाही. अशा वेळेसला आधार कार्ड आणि नाव मिसमॅच झालं तर प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे फॉर्म भरताना व्यवस्थितपणे भरा. ज्यांचे आधार कार्ड अपडेट नसतील ती करून घ्या सर्वांनी, विद्यार्थ्यांना विनंती आहे. प्रवेशपत्र मिळाल्यानंतर कोणतीही दुरुस्ती केली जाणार नाही व याबाबतीत सर्वच सर्वस्वी जबाबदारी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांची असेल याची नोंद घ्यावी. सविस्तर माहिती परिषदेच्या त्यांनी पहा तुम्हाला इथे दिलं M S C E Pune dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. आता हे नेहमी शुल्क वगैरे किती असतं, काय असतं, नि विलंब शुल्क काय असतं आणि शाळेची फी किती असते हे तुम्हाला इथे दिलं आहे. खरं तर याच्यापेक्षा कदाचित तुमचे शिक्षक जास्तसुद्धा घेऊ शकतात, कारण की फॉर्म भरण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना दुसऱ्या एखाद्या एजंटला द्यावं लागतं. अशा वेळेसला तो एजंट प्रत्येक फॉर्ममागे काहीतरी पैसे घेत असतो. म्हणजे हे विद्यार्थ्यांनी समजून घ्या. कदाचित इथे तुम्हाला फी वेगळी दिसते आणि आमच्या शिक्षकांनी थोडीशी वेगळी घेतली, पन्नास शंभर रुपये जास्त, कारण की तो फॉर्म भरणारासुद्धा पैसे घेत असतो, हे लक्षात घ्या. आणि परीक्षेचे वेळापत्रक दिलेलं आहे पहा. आता याच्यामध्ये तुम्हाला हे बाकीचं वेळापत्रक कसं असतं, परीक्षेचं टाईम टेबल कसं असतं पहा, हे खूप महत्त्वाचं आहे. पहिला तुमचा जो पेपर आहे तो आहे मेंटल ॲबिलिटी टेस्ट, त्याला मॅट असं म्हणतात, बौद्धिक क्षमता चाचणी. एकूण गुण पाहिले तर नव्वद गुण आहेत. एकूण प्रश्न जर पाहिले तर नव्वद प्रश्न आहेत. कालावधी पहा, नव्वद गुण, नव्वद प्रश्न आणि मिनिटेसुद्धा नव्वद आहेत. एका प्रश्नाला एक गुण, त्याच पद्धतीने एक मिनिट वेळ असतो. वेळ असते सकाळी पेपरची साडेदहा ते बारा. पहा हे टाईम टेबल, असंच टाईम टेबल तुम्हाला सुद्धा असणार आहे, तुमच्या परीक्षेसाठी असणार आहे. वेळ असणार आहे सकाळी साडेदहा ते बारा. ओके. विश्रांती असते, खरं तर विश्रांती म्हणण्यापेक्षा थोडंसं तुम्हाला एक गॅप असतो, साडेबारा ते दीड वाजेपर्यंत तुम्हाला मध्ये गॅप असतो. त्यानंतर दुसरा पेपर होतो सॅटचा, स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट, शालेय क्षमता चाचणी असं आपण त्याला म्हणतो. तर तो सुद्धा एकूण गुण जर पाहिले तर नव्वद गुण, नव्वद प्रश्न आणि नव्वद मिनिटे, म्हणजे एक गुण एक प्रश्न आणि एक मिनिट असा तो त्याचा रेशो आपल्याला पाहता येईल. आणि कालावधी संदर्भात त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर नव्वद मिनिटे एवढा आहे, परंतु जे दिव्यांग विद्यार्थी आहे कॉलममध्ये पहा, तर त्या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी तीस मिनिटे जादा वेळ आहे, हे लक्षात ठेवा. दुसरा जो पेपरचा टायमिंग आहे दीड ते तीन वाजेपर्यंत, म्हणजे दीड तास म्हणजेच नव्वद मिनिटे. आता पात्रतेसाठी गुण किती आहेत सर? एकूण जर पाहिलं तर चाळीस टक्के गुण तुम्हाला पात्रतेसाठी लागतात, चाळीस टक्के गुण आवश्यक आहेत. सदर परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण चाळीस टक्के मिळणे आवश्यक आहे. एस सी, एस टी व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण बत्तीस टक्के मिळणे आवश्यक आहे. जे एस सीचे कॅन्डिडेट आहेत, एस टीचे आहेत, त्यांना बत्तीस टक्के गुण पाहिजे. परीक्षेसाठी विषय, सदर परीक्षेसाठी दोन विषय आहेत. पहिला विषय आताच तुम्हाला सांगितला, बौद्धिक क्षमता चाचणी मॅट ही मानसशास्त्रीय चाचणी असून त्यामध्ये कार्यकारण भाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनांवर आधारित नव्वद बहुपर्यायी प्र-, वस्तुनिष्ठ प्रश्न असतात. आणि दुसरा पेपर म्हणजेच शालेय क्षमता चाचणी, सॅट म्हणतो आपण त्याला. ही सामान्यतः इयत्ता सातवी व आठवीच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. त्यामध्ये सामान्य विज्ञान एकूण गुण पस्तीस, समाजशास्त्र एकूण गुण पस्तीस, गणित एकूण गुण वीस असे तीन विषय असतील. या तीन विषयांचे एकूण नव्वद प्रश्न सोडवायचे असतात. पहा, तर त्याच्यावरती उपविषय सुद्धा असतात यांचे. सामान्य विज्ञानाच्या पस्तीस गुणांची विभागणी पहा. फिजिक्स विषय भौतिकशास्त्र अकरा गुण, रसायनशास्त्र केमिस्ट्री अकरा गुण, जीवशास्त्र बायोलॉजी तेरा गुण असतात. समाजशास्त्रामध्ये जर पाहिलं तर पस्तीस गुणांची विभागणी, हिस्ट्री इतिहास पंधरा गुण, नागरिकशास्त्रसाठी पाच गुण आहेत आणि जिओग्राफी भूगोलसाठी पंधरा गुण आहेत आणि गणितासाठी वीस गुण असे एकूण नव्वद गुण तुम्हाला पेपरसाठी आहेत. पेपर क्रमांक दोन म्हणजे सॅट विषयासाठी. ओके, माध्यम जर पाहिलं तर पहा तुम्ही किती माध्यमात पेपर देऊ शकता. मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू व कन्नड या सात माध्यमातून तुमची परीक्षा घेतली जाईल. सर्व विद्यार्थ्यांना मूळ माध्यमाबरोबर इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका एकत्र देण्यात येते. समजा तुम्ही मराठी निवडलं तर तुम्हाला मराठीसोबत इंग्रजीच निवड त्या ठिकाणी येणार आहे. शक्यतो जे महाराष्ट्रातील विद्यार्थी असतात नव्वद ते पंच्याण्णव टक्के विद्यार्थी मराठी विषय निवडतात, मराठीला प्राधान्य देतात. मराठी असेल तर इंग्रजीसोबत आहेच आणि काही हिंदी असेल तर हिंदीला सुद्धा त्या ठिकाणी सोबत असणारा पेपर असणार आहे तुमचा, तो इंग्रजीचा असणार आहे. म्हणजे दोन्ही लँग्वेजमध्ये पेपर येणार आहे. हा बऱ्याच मन जणांच्या मनामध्ये शंका असते की मीडियम कोणता असणार. तर सेमीचे जे विद्यार्थी आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांचा मला प्रश्न येतो आत्तापर्यंत पाहिलं तर सेमीचे विद्यार्थी म्हणतात आम्ही पेपर कशामध्ये द्यायचा, तुम्ही मराठी मीडियम निवडा. मराठी मीडियम निवडल्यावरती तुम्हाला पेपर मराठीमध्ये पण येईल आणि इंग्लिशमध्ये पण येईल. एखादा प्रश्न नाही समजला मराठीत तर तो इंग्लिशमध्ये तर तो मराठीत पाहायचा, लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल थोडंसं. जे इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी आहेत त्या इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनी इंग्लिश माध्यम निवडलं तरी चालेल. पहा इथे जर पाहिलं तर प्रत्येक प्रश्न क्रमांकापुढे पर्यायांसाठी चार वर्तुळे असतील. योग्य पर्यायाचे वर्तुळ निळे काळे बॉल पेनने पूर्णतः रंगवून उत्तर नोंदवायचे आहे. पेन्सिलचा वापर केलेली अपुरी अंशतः रंगवलेली उत्तरे यांना गुण दिले जाणार नाही. व्यवस्थितपणे तो सर्कल भरायचा, यावरती मी सेपरेट तुम्हाला लाईव्ह देईल.
एकापेक्षा अधिक वर्तुळात नोंदवलेली उत्तरे, चुकीच्या पद्धतीने नोंदवलेली उत्तरे, व्हाईटनर खाडाखोड करून नोंदवलेली किंवा गिरवलेली उत्तरे यांना गुण दिले जाणार नाहीत. तुम्हाला संपूर्ण पेपरच्या आधी, अगदी पेपरच्या पहिल्या दिवसापर्यंत, पेपरच्या अगदी उत्तरसूचीपर्यंत तुमच्यासोबत आपण असतो, हे लक्षात ठेवा. तुम्हाला संपूर्ण तयारी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपण स्वतः करून घेणार आहोत. सर्वांना विनंती एवढी असेल, तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, शेजारी असणाऱ्या बेलवरती क्लिक करा. संपूर्ण माहिती मी देत असतो, संपूर्ण अभ्यास करून घेत असतो, त्यामुळं तुम्ही सर्वांनी तयारीत राहा. मी महत्त्वाच्या व्हिडिओ अपलोड करत राहणार आहे तुमच्यासाठी, लाईव्ह तर रोजच असतील. ओके, प्रवेशपत्र पहा. प्रवेशपत्र जर आपण पाहिलं तर परीक्षेच्या आधी दहा दिवस तुम्हाला वेबसाईटवरती पाहायला मिळेल. परीक्षेचं मूल्यमापन त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही, तुमचे गुण वजा होणार नाही. ते एकशे ऐंशीच्या एकशे ऐंशी गुण तुम्हाला त्या ठिकाणी जे आहेत ऐंशीचे म्हणजे एकशे ऐंशीच्या एकशे ऐंशी प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. प्रश्न कसा सोडवायचा त्याचा टेक्निक पण तुम्हाला देणार आहे. अभ्यास कसा करायचा, प्रश्न सोडवण्यासाठी टाईम मॅनेजमेंट कसं करायचं याच्यावरती सुद्धा आपल्या चॅनेलवरती लाईव्ह मी घेतलेला आहे. तुमच्यासाठी सुद्धा मी लाईव्ह घेईल, व्हिडिओ अपलोड करेल. आरक्षण व शिष्यवृत्ती संख्या एकूण किती जणांना मिळते ही शिष्यवृत्ती, तर अकरा हजार सहाशे बासष्ट विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती मिळते. पहा, निकाल घोषित करणे. निकाल जर पाहिला तर तुमचा फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये हा निकाल तुम्हाला मिळून जाईल. नववी ते बारावीसाठी एक हजार रुपये दर महिन्याला, असे एका वर्षाचे बारा हजार रुपये, चार वर्षांचे तुम्हाला मिळणार अठ्ठेचाळीस हजार रुपये. पहा, जर तुम्हाला अकरावी बारावीमध्ये मिळवायचे असेल तर त्या ठिकाणी पहा, अकरावी प्रथम संधीमध्ये उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. नववी व अकरावी, दहावीमध्ये मिळवायचे असेल तर नववीमध्ये, दहावीमध्ये किमान साठ टक्के गुण पाहिजे अकरावीला जर तुम्हाला पाहिजे असेल तर. एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांना पंचावन्न टक्के. सदर शिष्यवृत्ती वितरणाचे काम शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी व माननीय शिक्षण संचालक यांच्यामार्फत केले जाईल. आता याच्यावरती अधिकृत इशारासुद्धा दिलाय. प्र या संस्थेत प्रकारची परीक्षा किंवा पूर्वपरीक्षा घेणे, प्रमाणपत्र देणे, शिष्यवृत्ती देणे या करिता महाराष्ट्रात प्राधिकृत करण्यात आलेली नाही. अशा संस्थांबाबतची, म्हणजे इतर काही संस्था आहेत ज्या की ह्या परीक्षा घेतात, इथे फक्त M S C Pune, Maharashtra राज्य परीक्षा परिषद किंवा शिक्षण मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली यांच्याचद्वारे ही परीक्षा घेतली जाते, एवढं लक्षात ठेवा. ओके, सर्वांना all the best, thank you so much. चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you so much, all the best.